अरे कशाचा परल्या परमार अहो डॉक्टर साहेब आळ्या पडतीला हळक लक्षात असे गोरगरीब लोकांना लूटू नका सध्या संतोष बांगर यांची ऑडिओ क्लिप चांगलीच व्हायरल होतीये तर झालं नेमकं असं मतदार संघातील कार्यकर्त्यांची जवळची व्यक्ती डेंग्यू झाल्यामुळे शहरातील एमजीएम हॉस्पिटल मध्ये ऍडमिट होती परंतु हॉस्पिटल प्रशासनानं हॉस्पिटल फी आणि मेडिकलच्या नावाखाली अव्वाच्या सव्वा बिल आकारले होतं एकूण झालेल्या बिलापैकी एक लाख ऐंशी हजार हे बिल पेशंटच्या कुटुंबियांनी भरलं देखील होतं शिवाय इंजेक्शन आणि मेडिकलचा खर्च स्वतःहून केला होता मात्र हॉस्पिटल प्रशासन ऐकून घेण्यास तयार नव्हतं मग ही सगळी बाब शेवटी त्या कुटुंबातील सदस्यानं आमदार संतोष बांगर यांच्या कानावर घातली असता संतोष बांगर यांनी डॉक्टर यांची चांगलीच खरडपट्टी काढली ही क्लिप सध्या व्हायरल होतीये हॅलो डॉक्टर साहेब नमस्कार नमस्कार आमदार बांगर बोलतो हा नमस्कार साहेब नमस्कार ते आदित्य माणिकराव सरकटे म्हणून पेशंट आहे माझ्याकडचा हो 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 हो, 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 हो साहेब ते हो, हो। तीन लाखाचं मेडिकल आणि दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपये तिचे म्हणजे हे झालंय बिल झालंय एक लाख ऐंशी हजार रुपये जमा केले आणि बाकीचे पैसे राहिले तर मला वाटतं आता दहा दिवसाचे म्हणजे सहा लाख रुपये डेंग्यूच्या पेशंटला किती पद योग्य आहे माहित नाही त्याची कंडिशन कंडिशन किती खराब असू द्या ना तिला काय अमृत पाजले का तुम्ही दहा दिवसाचे सहा लाख रुपये कशाला म्हणतात तुम्ही ना त्यांचा भाऊ डॉक्टर आहे दादा मला सगळीच कल्पना आहे माझा भाऊ एमबीबीएस एमडीए त्यांना ना, ना इम्युनोग्लोबुलिन नावाचं एक इंजेक्शन द्यावं लागलं तीन लाख पाच हजार रुपये आम्ही मेडिकलचे दिले साहेब नाही नाही आपलं गैरसमज होतोय काही गैरसमज नाही पूर्ण बिलिंग आहे माझ्याकडे तीन लाख पाच हजार रुपये बिलिंग दिलं म्हणजे मेडिकलचे आणि एक लाख आपलं दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपये आपल्या दवाखान्याचं बिल झालंय त्याच्यातलं एक लाख ऐंशी पंच्याऐंशी हजार रुपये आम्ही जमा केलेत अजून काय आता आता बाकीचे जे पैसे राहिलेत ते हो आ, नहीं, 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 न, आता तेवढं कमीत कमी डिस्काउंट तर द्या एकवीस हजार रुपये डिस्काउंट देताय तुम्ही म्हणजे सहा लाख रुपये डेंग्यूच्या पेशंटला मेडिकल आमचं आणि तीन लाख रुपये द्यायचे म्हणजे किती हो सांगा बरं नाही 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 आपण आहे ना आता आपण फोनवर बोलतोय हा ते जरा बोलणं आपल्याला एक तर पेशंट अतिशय गंभीर होता व्हेंटिलेटरवर होता किती व्हेंटिलेटर असू द्या ना रोजचे किती रुपये लागायचे त्याला मेडिकलचे सोडून तुम्हाला कशाला म्हणता तो अरे असं किती लुटू नका हे बघा हे बघा प्लीज तुम्ही ना, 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 ना प्लीज लुटू प्लीज काहीच मला सांगू नका तुम्ही मला काहीच सांगू नका तुम्ही या पद्धतीने जर तुम्हाला दवाखाना चालवायचा असाल तर आम्हाला घ्यायचा अधिकार आहे तीन सहा लाख रुपये कशाला घेताव हा तीन लाख पाच हजार रुपये तुम्ही मेडिकल मेडिकलचे घेतले आणि दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपये तुम्ही हॉस्पिटलची फीस घेता हॉस्पिटलचं बिल आहे ना एकतर मी डॉक्टर एक काम करणार का ना तिथे ते ठरल्याप्रमाणे बिल अरे कशाचा परल्याप्रमाणे अहो डॉक्टर साहेब आळ्या पडतीला आलं का लक्षात असे गोरगरीब लोकांना लुटू नका मी आता आरोग्य मंत्र्याला बोललोय ही हे योग्य नाही तुमचं ध्यानात ठेवा म्हणजे जेवढा मोठा युनिट तुमचं हॉस्पिटल म्हणजे तुम्ही लोकांना लुटायसाठी केलंय का लु, ह्याला लुटण कसं काय म्हणणार पेशंट चांगला झाला अरे पेशंट चांगला झाला तर पैसे घेण्याची काही पद्धत असते ना हो जे ठरलं आता तुम्हाला कल्पनाच नाही पेशंट किती सिरियस होता तुम्ही पेशंट नातेवाईकांनी मला बोलले ना त्यांनी सांगाव की आम्ही लुटल किंवा आम्ही मी त्यांचा नातेवाईक आहे हो माझ्या मतदारसंघात पेशंट आहे तो नाही मग तुम्ही मला अधिकाने फोन केलात की त्या पेशंट आपण दुसरीकडे शिफ्ट केला असतं त्यांना कुणीकडे पेशंटला शिफ्ट केलं असतं पण ही मदत आहे का अहो ज्या वेळेस दुःखाची घटना येते ना त्यावेळेस माणूस सगळं तुमचं म्हणणं काय का माझं म्हणणं एवढंच आहे की ते बाकीचे जे पैसे येतात ते घेऊ नका बर ठीक आहे करा तेवढी मदत